दरम्यान ठाण्यात नववर्षानिमित्त शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर गुढीपाडव्यानिमित्त बाईक रॅली सुद्धा काढण्यात आलेली आहे आणि पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. शिंदेंसह ठाण्यातील नेते सुद्धा या शोभायात्रेत सहभागी झाले आहेत.
हा उत्सव जल्लोष नववर्षाचा आहे आणि मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा आणि आपल्या उत्साहाचा सण आहे. त्यामुळे या उत्साहामध्ये सगळे सहभागी झालेले आहेत. पाहिलं आपण किती चित्ररथ होते, किती लहान मुलांपासून आबाल वृद्धांपर्यंत सगळे याच्यामध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे नवीन वर्ष जे आहे आपलं पाडव्याचं, या पाडव्याच्या नवीन वर्षाला खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रात देशभरामध्ये हा पाडवा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
गुढीपाडव्यानिमित्त बाईक रॅली सुद्धा काढण्यात आली आणि या बाईक रॅलीत अगदी पारंपरिक वेशभूषा करत महिला सहभागी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अगदी लहानापासून ते वृद्धांपर्यंत या शोभायात्रेत प्रत्येक जण तितक्याच उत्साहात सहभागी झालाय. नववर्षानिमित्त शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्यभरात या गुढीपाडव्या सणाचं आणि हिंदू नववर्षाचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे.